चला तर मग आज काहीतरी गोड बनवूया. मस्त आज कापण्याचा बेत केलेला आहे. कसं बनवायचं आणि सगळंच मी तुम्हाला सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कापण्या. कापण्या बनवायसाठी मी पहिलं गूळ घेतलेला आहे आणि एक ग्लास पाणी घेतलेला आहे. बघू शकता एक वाटी गूळ घेतलेला आहे. गॅसवर ठेवलाय बघा, एक पातेलं ठेवलंय. एक ग्लास पाणी घेतलेला आहे. पाणी ओतूया. गूळ जर हलवून घेऊया. कुठला पाक बीक अजिबात काय बनवायचं नाही, नुसतं गिळ गूळ आहे ती पाण्यामध्ये विरघळायला पाहिजे. आता इथे घेतले एक बुट्टी घेतले, गव्हाचं पीठ घेतले बघा, वाट्या गव्हाचं पीठ घेतले. असंच घ्यायचं, चाळायचं नाही. अर्धी वाटी बघा बेसन पीठ घेतले. ह्यानं कुसकुशीत होतात आपल्या शंकर काही शंकरपाळ्या. तर कापण्या आपल्या कुसकुशीत होतात म्हणताना डाळीचं पीठ घालायचं त्याच्यात. आता ह्याच्यात टाकायचे बघा एक चमचा बरं खसखस, मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने चव खूप छान येते. परत बडीशेपू घेऊया, जरासा वाटून घेऊया, म्हणजे खुशबू जे छान येते. असं जरा बारीक करून घातलं की नाही खूप छान वास येतो ह्याचा. तर बारीक करून घेतले वतूया ह्याच्यात. पुरता विरघळलेला आहे आणि आता साईडला ठेवूया आणि आपण तूप गरम करून घेऊया. पाणी एकदम थंड करून घ्यायचं आहे. आता तूप ठेवायला एक पॅन ठेवलाय. आपलं छान गरम झालंय, बंद करूया आणि ह्याला पहिल्यांदा असं मिक्स करून घेऊया. दोन चमचे तूप गरम केलेलं आहे छान. तर ह्याच्यावर वतूया. थोडंसं हलक्या हाताने पोळीला छान असं मिक्स करून घेऊया. पीठ बघा चांगलं असं मिक्स करून घेतलंय तेलात. बघू शकता असा गोळा व्हायला लागलाय. आता आपलं थंड बी झालंय पाणी गुळाचं. थोडं थोडं करून वतून पीठ मळून घेऊया. चाळून घेतल्या, थोडं थोडंच वतूया.
हलक्या मिक्स करून घेऊया. पीठ बघा छान असं घटसर मळलेलं आहे आणि आपलं पाणी बी थोडंसं उरलेलं आहे, जास्त नाही, थोडंसं उरलं आहे. एक गोळा तोडून घ्यायचा, हातावर असं छान असं घासून घ्यायचं. ते हे थोडंसं टाईटच असतोय. असं पळपुटाला तेल लावून घेतलंय. आता लाटून घेऊया. आता लाटून घेऊया. लाटून घेतले बघा, त्याच्यावर टाकायची खसखस. खसखसलं तर तीळ वापरू शकताय, तीळनं बी खूप छान दिसतंय. लाटून घेऊया. आता फिरवून घेऊया, दोन्ही साईडनं लावून घेऊया. ह्याला बी लाटायचं. लाटल्यान काय गच्च बसतंय, तेलात अजिबात निघत नाही. लाटून झाले, साईडचं काठ काढून घेऊया. आता साईडने काठ काढलेला आहे, इथेच कापू शकताय. चौकोनी कापून घेतलेला आहे बघा. पहिला एका प्लेटात काढून घेऊया. दुसरी एक लाटूया. घेतलेला आहे. हे बघा किती गोल झाले. तर साईडला असं काढून घ्यायचं. तर दोन्ही पद्धतीने दाखवते तुम्हाला. बघा किती मस्त झालेले प्लेट. आता तळून बी दाखवते तुम्हाला. तेल बी ठेवले, तेल बी आपलं चांगलं गरम झालेलं आहे.
किती तेलात मारतात तेवढंच तेलात सोडून तळून घेऊया. फुला लागलेत बघा मस्त. गॅस कमी करायचा म्हणजे आतपत्र छान असे तळतात. ते काढून घेऊया. बघा किती दिसायला आलेत ना. आहे काढून घेऊया एका प्लेट. आता किती मस्त झालेत बघा. आता सगळं असंच तयार करून घेते. तर बघा, तर आपल्या कापण्या बनवून रेडी आहेत. किती मस्त झाले ते बघू शकताय तुम्ही आणि किती छान झाले ते, एकदम कुसकुशीत झाले. त्या तोडून बी दाखवते तुम्हाला. बघू शकताय आतनं किती मस्त झालेले आहेत आणि छान झाले आहेत खायला बी. नक्की करून बघा तुम्ही बी आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.